मी प्रतीक्षा मुंडे, श्री शांताबाई नखाते विद्यालय हायस्कूल अ, पाथरी या ठिकाणी शिकत आहे. मी आत्ता अकरावीमध्ये सायन्स या विषयामध्ये शिकत आहे. मी या ठिकाणी भरपूर काही विषय शिकत आहे. फिजिक्स, बायोलॉजी, केमिस्ट्री असे भरपूर काही शाळेमधील वि- विषय आहेत, सब्जेक्ट आहेत, ते शिकत आहे. परंतु या ठिकाणी या सोबतीला मी अध्यात्म देखील शिकत आहे. मला अध्या अध्यात्माची देखील आवड आहे. त्यामुळे विज्ञान तर महत्त्वाचं आहेच, परंतु त्याच्या सोबतीने अध्यात्मसुद्धा महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. कारण माझी माऊलींवर, तुकोबारायांवरती, पांडुरंग परमात्म्यावरती खूप श्रद्धा आहे. आणि खरंच मला असं वाटतं की जर विज्ञान आणि अध्यात्म एकत्र आलं तर जी काही या जगामध्ये चाललेला क्रोध आहे, काम, क्रोध, लोभ अशा अ, अनेक गोष्टीमध्ये जी काही लोक गुरफटलेले आहेत, एकमेकांचा विचार करत नाहीत, आज आजकाल नाते निभावत नाहीत, अशा सर्व गोष्टींमध्ये काय होईल? शांतता होईल. आणि अध्यात्म एक असा विषय आहे की जो माणसाला आनंद प्राप्त करून देतो. बरोबर आहे? विज्ञान हे ज्ञान प्राप्त करून देतं आणि अध्यात्म ज्ञान प्राप्त करून आनंद मिळवून देतं. कारण या संसारामध्ये सुख कुठंच नाही. कबीरदासजी म्हणतात, कोई तन दुखी कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी सुखी हरी के दास. जगामध्ये कोणीच सुखी नाही. या संसारामध्ये कोणी तनाने दुखी आहे, कोणी मनाने दुखी आहे, कोणाकडे संपत्ती नाहीये म्हणून दुखी आहे. परंतु खरं सांगू, तुम्हाला जर सुखी व्हायचं असेल ना तर माझ्या पांडुरंग परमात्म्याचा दास बनून राहा. नक्कीच आयुष्यात सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण तो कसा आहे? आनंद स्वरूप आहे, आनंद घन स्वरूप आहे. त्यामुळे त्याच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर काय होतो? आपल्याला आनंद प्राप्त होतो. त्यामुळे प्रत्येक वेळेस आपण ज्ञान तर घ्यावं, विज्ञानही शिकावं, परंतु त्या ठिकाणी देवालाही पूजावं. कारण हा देह आपल्याला कुणी दिलेला आहे? देवानं दिलेला आहे. त्यामुळे देवाचीच कृपा मानली पाहिजे असं मला वाटतं.
परंतु भगवंतांनी एवढं वैभव दिल्याच्या नंतरही मनुष्य भगवंताला विसरतात. त्यावेळेस कबीरदास महाराजांनी हे पाहिलं की सर्वजण एवढं भगवंताने वैभव देऊनही सर्व लोक त्या भगवंताला विसरतात. म्हणून त्यावेळेस कबीरदास महाराज म्हणतात की यार ने नतनी दिया पुकारे बारंबार, भगवान ने ना कर दिया तो भूल गई नार कबीरा, भूल गई नार.
त्यावेळेस कबीरदासजी महाराज म्हणतात की या ठिकाणी आल्याच्या नंतर सर्वजण भगवंताला काय होतात, विसरतात. आणि यारने नतनी दिया तो पुकारे वारंवार. आपल्या जर पतीने आपल्याला नथनी दिली तर काय करते, त्याचं वारंवार पुकारणा करते, वारंवार त्याचं उच्चारण करते. परंतु ज्या भगवंताने आपल्याला नाक दिलं त्या भगवंताचं कधी नाव घेतो का आपण? कधी नाव घेतो का? नाही घेत. त्यामुळे कुंती देव सुद्धा आपल्या भगवंताकडे एकच मागत होती. काय मागायची की हे भगवंता मला देत असताना तुला ज्यावेळेस भगवंताने विचारलं की कुंती तुम्हाला काय पाहिजे, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला काही नको, मला फक्त दुःख पाहिजे. त्यावेळेस भगवंताने विचारलं, अरे सर्वजण वैभव मागतात, धन मागतात, धान्य मागतात, मग तू दुःख का मागितलं? त्यावेळेस कुंती माता सांगतात की हे भगवंता, यासाठी दुःख मागितलं मी की ज्यावेळेस मला सुख मिळेल त्यावेळेस मला तुझी आठवण सुद्धा होणार नाही, ज्यावेळेस सुख मिळेल त्यावेळेस मला तुझं आठवण सुद्धा होणार नाही, परंतु ज्यावेळेस दुःख मिळेल त्यावेळेस मला कायम तू माझ्या स्मरणामध्ये राहशील, कायम तू माझ्या आठवणीमध्ये राहशील, म्हणून मला दुःख दे. म्हणून मनुष्याने काय करावं, आपल्याकडे वैभव असो काहीही असो, फक्त काय करावं, भगवंताचं नामस्मरण करावं. त्या भगवंताला कधी विसरू नये, ज्याने आपल्याला अनमोल किमतीचा देह दिलेला आहे त्याला कधीच विसरू नये मनुष्याने. कारण पंचमहाभूतांचा देह आपल्याला भगवंताने दिलेला आहे. कशाचा, कशापासून बनलेला देह आहे? पंचमहाभूते. मग ती कोणती?
देह तो आणिला पाचाचा उसना.
पाचाच उसना. मग ती कोणती पंचमहाभूते? तर क्षिती जल पावक गगन समीरा, पंचरचित ती अदम शरीरा. पृथ्वी, आप, तेज आणि वायू आणि आकाश हे पंचमहाभूतांपासून जे शरीर बनलेलं आहे ते भगवंताने अनमोल अशा किमतीचा देह आपल्याला दिलेला आहे. परंतु या देहाची जर आपल्याला सार्थकता करून घ्यायची असेल, उद्धार करून दे घ्यायचा असेल तर भगवंताविषयी आपल्या अंतकरणामध्ये कळवळा असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, असं कबीरदास महाराज सांगतात.
कारण कितीही मोठं झालं तरी देवाला कधी विसरू नका. कारण जे वैभव आहे ते सुद्धा कोणी दिलेलं आहे तुम्हाला? देवानंच दिलं आहे. बडा हुआ तो क्या हुआ, कबीरदासजी म्हणतात, बडा हुआ तो क्या हुआ, जैसी पेड़ खजूर, पंखी को छाया नहीं, फल लागे अति दूर कबीरा, फल लागे अति दूर. कबीरदास जी कहते हैं की अरे कितीही मोठं झालात तरी काहीच उपयोग नाही. जसं पेड खजुरीचं झाड असतं, त्याला काय असतं, जे काही पंखे असतात म्हणजे त्यांचे फांटे असतात, ते कसे असतात, अतिशय नाजूक असतात. त्यामुळे ते कोणालाही छाया सुद्धा देऊ शकत नाही, सावली सुद्धा देऊ शकत नाही. आणि एवढंच नाही तर जे काही त्याचे फळं असतात ते फळं सुद्धा काही खूप दिवसांनी लागतात, त्यामुळे त्याचा फायदा आपल्याला थोडाही होत नाही. त्यामुळे कितीही मोठं झालं तरी काहीच उपयोग नाही. अरे आज आम्ही कीर्तनाला गेलो, कुठेतरी बसलो, जेवायला गेलो तर आज आम्हाला चाळीस चाळीस पदार्थ खायला असतात, परंतु तेच ठिकाण कोणतं असतं? श्रीमंताचं असतं. परंतु तोच श्रीमंत आमच्या पुढे बसून एक डाळ आणि एक अर्धी ज्वारीची भाकर घेऊन खात असतो. त्यावेळेस आम्ही विचारत असतो की अहो तुमच्या पुढे तर एवढं मोठं वैभव आहे, आमच्याकडे चाळीस पदार्थ मांडले, त्याच्यातले थोडे तरी तुम्हाला घ्या. त्यावेळेस ते सांगतात, अरे नाही, माझ्या घरी एवढं वैभव आहे, एवढं खायला आहे, परंतु मी खाऊ शकत नाही. मला डॉक्टरांनी सांगितलंय डाळ आणि मीठ एवढंच खायचं आणि बाकी औषध गोळ्या बस. त्यामुळे औषध गोळ्या तर मिळणार आहेत, परंतु हे आरोग्य मिळण्यासाठी माझ्या भगवंताला शरण जावं लागणार आणि आरोग्य नसेल तर आनंद जीवनात प्राप्त होणार नाही. त्यामुळे माझ्या भगवंताला शरण जा. रामकृष्ण.
आणि त्यामुळे जर सुख पाहिजे असेल तर सुख कुठे आहे? तर माझ्या भगवंताकडे सुख आहे. बाकी या संसारामध्ये सुख आहे का? नाही. सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. तुकोबाराय म्हणतात की या संसारामध्ये जर सुख पाहायला गेलो तर अल्प आहे. अल्प म्हणजे त्याची गणना करू शकत नाही. अनुरेणू या थोकडा म्हणजे अनुरेणूपेक्षा हे कमी आहे. परंतु जर दुःख जर पाहायला गेलो तर दुःख मात्र पर्वता एवढं आहे. जे आपण सुखाची साधना म्हणतो ती सर्व दुःखाची साधना आहेत. परंतु सुख जर पाहिजे असेल तर काय करावं? फक्त भगवंताचं नामस्मरण करावं, त्याचा भक्त बनावं. त्या भगवंताचा भक्त बनून जर राहिलो तर नक्की आपल्याला सुख मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण या ठिकाणी म्हणतो की हा सुखी, तो सुखी, तो सुखी, पण या ठिकाणी सुखी कोण आहे? एका ठिकाणी संत वर्णन करतात की निर्धन कहे धनवान सुखी, धनवान कहे राजा हमारा. निर्धन कहे धनवान सुखी, धनवान कहे राजा हमारा. राजा कहे महाराज सुखी, महाराज कहे इंद्र हमारा. इंद्र कहे ब्रह्मा सुखी तो ब्रह्मा कहे शंकर प्यारा. शंकर कहे विष्णु सुखी तो विष्णु कहे भक्त हमारा. और भक्त सुखी जो नाम जपी, बाकी दुखिया सब संसारा, बाकी दुखिया सब संसारा. या ठिकाणी जर सुखी कोण असेल तर भक्त सुखी जो नाम जपे, म्हणजे जो नाम जपतात ते भक्त सुखी आहेत. बाकी सर्व बाकी दुखिया सब संसार आहे. संसारामध्ये काय आहे? सर्व दुःख आहे. म्हणून हे दुःख सोडून देऊन काय करायचं? त्या भगवंताचं नामस्मरण करायचं आणि याच्यातच खरं सुख आहे, इतर ठिकाणी सुख नाही असं संत सांगतात.
तुम्हाला माहिती आहे या संसारामध्ये दुःख का आहे आणि तुम्ही दुःखी का होता? कारण याचा एक विषय आहे. ज्या वेळेस कोणतरी आपल्यापेक्षा मोठा होतो त्यावेळेस आपल्याला दुःख होतं. एक मुलगा पायी चालत असतो, दुसरा मुलगा सायकलवर जात असतो, तिसरा मुलगा मोटरसायकलवर जात असतो, चौथा मुलगा कारमध्ये जात होत असतो आणि पाचवा मुलगा हेलिकॉप्टरमध्ये जात असतो. एक दिवस काय होतं, पायी चालणाऱ्याला सायकलवाल्याला बघून दुःख होतं, सायकलवाल्याला कारवाल्याला पाहून दुःख होतं, कारवाल्याला हेलिकॉप्टरवाल्याला पाहून दुःख होतं. हे दुःख का होतं? आपल्यापेक्षा जास्त आलं. परंतु कारवाल्याने, मोटरसायकलवाल्याने, हेलिकॉप्टरवाल्याने जर त्या पायी चालणाऱ्या मुलाकडे पाहिलं तर सगळं सगळं दुःख विसरून जातात. कारण एवढं लक्षात ठेवा की अरे आपल्यापेक्षा कोणतरी मोठा आहे हे पाहण्यापेक्षा आपल्यापेक्षा कोणतरी छोटा आहे हे पहा. कारण आपल्या सगळ्यांनी देवाने एवढं तरी दिलंय, बाकींना तर काहीच दिलेलं नाही. एवढा विचार करून माणूस सुखी होतो. परंतु याच बाबतीत नाही, या धनाच्या बाबतीत माणूस असा दुःखी होतो. पण जर ज्ञानाच्या बाबतीत सुखी व्हायचं असेल तर कसं करायचं माहितीये? ज्यावेळेस आपण ज्ञान दुसऱ्यापेक्षा आपल्यापेक्षा मोठं कोणतरी ज्ञानी ते पाहायचं नाही, आपल्यापेक्षा कमी कोण ज्ञानी हे पाहायचं. कारण आपल्यापेक्षा मोठं ज्ञानी कोण आहे पाहिल्याच्या नंतर आपण आदर्श घेऊ शकतो. परंतु आपल्यापेक्षा कमी ज्ञानी आणि मीच मोठा आहे असं म्हणून जर बसलो तर आपल्याला कधीच ज्ञान प्राप्त होणार नाही. कारण गर्व झाल्याच्या नंतर तुकोबाराय म्हणतात गर्वाचे घर खाली. गर्व झाल्या, अहंकार झाला तर सर्व प्रॉपर्टी, सर्व ज्ञानाचा नाश होतो. त्यामुळे गर्व कधीच होऊ देऊ नका. म्हणून माझ्या पांडुरंग परमात्माला शरण जा. रामकृष्ण.
आणि ती जर अहंकार होऊ द्यायचा नसेल आणि अशा ज्ञानाचा जर अहंकार होत असेल तर तुकोबाराय त्याच्यासाठी भगवंताकडे प्रार्थना करतात. ज्या तुकोबरायांनी तुकोबरायांना जगाने त्रास दिला, ज्या माऊलींना जगाने त्रास दिला, ते माऊली सुद्धा काय वर्णन करतात, काय प्रार्थना करतात, तर जे खळांचे व्यंकटी सांडो आणि तया सत्कर्मी रती वाढो. काय देवाकडे प्रार्थना करतात की जे खळांची व्यंकटी सांडो, खळांची व्यंकटी सांडो. आता खळ कशाला म्हणतात? दुसऱ्याचं चांगलं पाहिल्याच्या नंतर ज्याच्या पोटात उठते कळ त्याला म्हणतात खळ. असा खळाची व्याख्या आहे बरं का एक. परंतु ती व्याख्येला सुद्धा काय सांगतात माऊली ज्ञानोबाराय की जे खळांची व्यंकटी सांडो आणि तया सत्कर्मी रती वाढो. आणि तुकोबाराय सुद्धा यांच्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात की अहंकाराचा वारा न लागो राजसा आणि माझ्या विष्णुदासा भाविकांसी. कधीच देवा आमच्या जे संत आहेत, जे आमचे दास आहेत, जे आमच्या वारकरी संप्रदायाचं पालन करतात, जे आमच्या वारकरी संप्रदायामध्ये येतात, त्यांना कधीच अहंकाराचा वारा सुद्धा लागू देऊ नको. अहंकार आल्याचं तर वेगळं आहे, पण त्याचा वारा सुद्धा लागू न देऊ नको, अशी प्रार्थना सुद्धा माझे तुकोबाराय आणि माझे माऊली ज्ञानोबाराय देवाकडे करतात आपल्यासाठी. रामकृष्ण.
रामकृष्ण.